करताना त्यामध्ये टक्केवारी किंवा कॉलम केले ए, बी आणि सी. ए मध्ये आमचा राक्षेवाडी परिसर टाकलाय आणि ए म्हणलं तर त्याला वाढीव दर, बी म्हणलं का त्यापेक्षा कमी आणि सी म्हणलं का त्यापेक्षा कमी. हे काय चाललंय? याच्यावर कुणाचा प्रशासनावर कुणाचा अंकुश आहे की नाही? आणि मग मी सर्व पदाधिकारी नेते मंडळींना विनंती करेल की खरं तर आपण आता जागरूक राहणं गरजेचं आहे. जर हे मनमानी करत असेल प्रशासन तर यांच्या अंकुश ठेवण्यासाठी प्रत्येक, मग त्यामध्ये मी सांगेल या ठिकाणी भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी अन्य सर्व पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी एकजुटीनं यांच्या पाठीशी यांना अंकुश दाखवण्याची गरज आहे आणि ही दरवाढ रद्द करण्याची गरज आहे. असं या ठिकाणी सन्माननीय आमदार आदरणीय बाबाशेठ काळे यांनी लक्षवेधी काल विधानसभेमध्ये अधिवेशनाच्या माध्यमातून मांडलेले आहे. आदरणीय माजी आमदार साहेबांनी देखील या ठिकाणी पाठिंबा दिलाय. शरदराव फुटे पाटील या ठिकाणी प्रयत्न करतायत. सर्व राजगुरुनगर वासियांची इच्छा आहे की हे घडावं आणि मग नेमकी घोडं कुठं अडले हा पुन्हा एकदा प्रश्न पडतोय. आणि म्हणून अधिकचा वेळ न करता आपण तातडीनं ही दरवाढ रद्द करून आपल्या राजगुरुनगर वासियांना न्याय मिळवून द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आमचे मित्र दीपकरावांना मनापासून पाठिंबा जाहीर करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.